त्यांना हे म्हणजे फोटो काढा, हे करा, मग हे काढून तुमच्या समोर सांगितलं, घेऊन जा.
ढाकाला न्याय मिळालाच पाहिजे. ढाकाला न्याय मिळालाच पाहिजे. ढाकाला न्याय मिळालाच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे.
अरे यश ढाकाला न्याय मिळालाच पाहिजे. अरे यश ढाकाला न्याय मिळालाच पाहिजे. सर्व आरोपींना फाशी झालीच पाहिजे. सर्व आरोपींना फाशी झालीच पाहिजे. गृहमंत्री होश में आओ. अरे मुख्यमंत्री होश में आओ. अरे पोलीस प्रशासन होश में आओ. यश ढाकाला न्याय मिळालाच पाहिजे. अरे जय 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 भीम.
आज एक महिना उलटून गेलेला आहे. एक अभियांत्रिकीचा अत्यंत हुशार विद्यार्थी यश ढाका याचा मृत्यू होऊन एक महिना उलटून गेलेला आहे, तरीही अद्यापपर्यंत ज्या पुरवणी जबाबामध्ये शिराळे या मुलाचं आरोपी म्हणून नाव दिलेलं असतानाही त्याला अद्यापर्यंत अटक केलेली नाही आहे. तर ज्या अर्थी गृहमंत्र्यांचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जेवढे पण खून झालेले आहेत, जेवढे पण आता आपण जर माहिती काढली, नुकतंच कालचं संपदा मुंडेंचंही प्रकरण काढलं, तर जो हा घाणेरडा प्रकार गृहमंत्र्यांनी लावलेला आहे त्याचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करते. कारण की ही जी घटना घडलेली आहे अत्यंत दुर्दैवी आहे. आज तुमच्यासमोर त्यांचा परिवार बसलेला आहे. त्या माऊलीला आत्तापर्यंत कसल्याही प्रकारचं सुधरत नाही आहे, ती त्या सदम्यातून अजूनही बाहेर आलेली नाही आहे. तर आता आम्ही याच्या पुढे हा जो आता एक आंदोलन करतो, ही आमची प्रथम एक दिशा आहे. आणि फार वाईट वाटतंय की न्याय मागण्यासाठी, म्हणजे जो आमच्यावर अन्याय झालेला आहे, या परिवारावर अन्याय झालेला आहे, न्याय मागण्यासाठी आंदोलन करण्याची वेळ येते आहे. तर या सर्व प्रकाराला कुठेतरी ही व्यवस्था जी आहे, न्यायव्यवस्था, ही कारणीभूत आहे असं मला प्रथमदर्शनी वाटेल.
पुढचं पाऊल काय असणार?
पुढचं पाऊल आता आम्ही ठरवलेलं आहे की 3 तारखेला आम्ही इथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून तिथून पुढे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत आमचा आक्रोश, जन आक्रोश मोर्चा आम्ही अत्यंत निपक्षपणे उठवणार आहोत.